नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बोरगाव मंजू प्रेस क्लबच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीने कष्टकरी कामगारांच्या व्यथा मांडल्या. डॉक्टर रामकृष्ण डोंगरे. बोरगाव मंजू प्रेस क्लबच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती सोहळ्याला बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे ठाणेदार केदारे साहेब, डॉक्टर प्राध्यापक संतोष होशे, ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल, ग्रामपंचायत सदस्यसह बोरगाव मंजू प्रेस क्लबचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी मार्गदर्शन केले. तसेच बोरगाव मंजू परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन बोरगाव मंजू प्रेस क्लबचे अध्यक्ष संतोष गवई यांनी केले होते. कार्यक्रमाचे संचालन बोरगाव मंजूचे ज्येष्ठ पत्रकार चक्र नायरान यांनी केले होते. यावेळी बोरगाव मंजू परिसरातील गुणवंत विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी बोरगाव मंजू प्रेस क्लबच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
प्रथम मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. पत्रकारितेमध्ये काम करत असताना संतोषभाऊ गवळी यांनी गेल्या अनेक वर्षापासून समाजामध्ये सुद्धा आपल्या समाजाचं काही आपलं देणं लागतं या दृष्टिकोनातून सातत्याने ते जयंती आणि पुण्यतिथीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काहीतरी साहित्य देत असतात. आज या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे शोषित, पीडित आणि ग्रामीण भागातला विद्यार्थी हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी डॉक्टर प्राध्यापक संतोष होशे सर यांनी या कार्यक्रमाचा आज अध्यक्षस्थान स्वीकारलं आणि त्यांनी या ठिकाणी वेळ दिला. तसेच माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल आणि बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे ए पी I Manojji Ugale साहेब, तसेच ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य आणि बोरगाव मंजू प्रेस क्लबचे सर्व पत्रकार बंधू आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक, या कार्यक्रमाला जेवढे त्यांनी व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेले आहे हे सर्व आपापल्या क्षेत्रामध्ये यांचं खूप मोठं काम आहे आणि सर्वच सन्माननीय आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण सगळ्यांनी एकदा संतोषभाऊ गवळी यांचं टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी स्वागत करू की त्यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून आपल्या परिसरातील आई वडिलांची परिस्थिती नसताना मुलांनी जे शिक्षण घेतलं आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून आज ते विविध क्षेत्रामध्ये प्रशासकीय सेवेमध्ये ते जाणार आहे आणि त्यांच्या कौतुकाकरिता त्यांनी त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक बोरगाव मंजू प्रेस क्लबच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांचा जो गुणगौरव केला हा निश्चितच कौतुकास पात्र आहे. जयंती आणि पुण्यतिथी करण्याचा मागचा जो उद्देश असते की महापुरुषांनी जे केलेलं कार्य आहे त्या कार्याची उजळणी झाली पाहिजे, याकरिता हा कार्यक्रम आपण आयोजित करत असतो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आपलं संपूर्ण आयुष्य हे यांच्या कादंबऱ्यांच्या माध्यमातून, यांच्या लेखणीच्या माध्यमातून शोषित, पीडित आणि कष्टकरी कामगार यांच्या व्यथा मांडण्यासाठी त्यांचं आयुष्य त्यांच्या लेखनाच्या लेखणीच्या माध्यमातून त्यांनी समर्पित केलेलं आहे. मी आपला जास्त वेळ नाही घेणार. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आयोजकांनी, माझा या ठिकाणी मान सन्मान केला त्याबद्दल आयोजकाच्या वतीने आयोजकांना मी धन्यवाद देतो आणि त्यांच्या हातून असंच समाजसेवेचं काम घडत राहील अशी अपेक्षा करतो. आणि डॉक्टर प्राध्यापक भुसे सर यांनी आपल्या अकोला शहरामध्ये संपूर्ण समाजामध्ये जातीच्या पलीकडे जाऊन जे जे समाजामध्ये काही समाजासाठी करण्याची ज्यांची ज्यांची काही इच्छा आहे अशा सगळ्यांच्या पाठीशी डॉक्टर प्राध्यापक संतोष भुसे सर यांचा मदतीचा हात नेहमीच राहिलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचे जे विचार आहेत हे डॉक्टर प्राध्यापक संतोष भुसे सरांच्या माध्यमातून मी पाहिलं त्यांना गेल्या अनेक वर्षापासून एक असं ध्येयवेड व्यक्तिमत्व आहे शहरामध्ये आपल्या, की महापुरुषांच्या बाबतीत त्यांना एवढा जिव्हाळा आहे की त्यांची अशी इच्छा आहे की बा प्रत्येक गावातून एक असा महापुरुषांना मानणारा आणि महापुरुषांचे विचार सर्वसामान्यांमध्ये नेण्यासाठी एक कार्यकर्ता निर्माण झाला पाहिजे, म्हणून ते सातत्याने महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथीच्या माध्यमातून प्रत्येकाला आपल्या मदतीचा हात देत असतात. खरोखरच संतोषभाऊ भुसे यांना मी या ठिकाणी एक आपल्या सर्वांच्या वतीने एक असं अपेक्षा करील की असे व्यक्तिमत्व एक विधानसभेमध्ये असलं पाहिजे की जेणेकरून आपले जे प्रश्न आहेत ज्यांना आपल्या प्रश्नाची जाण असते आणि खऱ्या अर्थाने आपल्या सुखादुःखाची ज्यांना जाण असते हे व्यक्तिमत्व त्या विधानसभेमध्ये जाणं गरजेचं असते. आपण पाहतो की चांगले लोक हे निवडणुकीपासून दूर आहे, पण आता डॉक्टर प्राध्यापक संजय संतोष भुसे सर यांना आम्ही विधानसभेमध्ये पाहतो आहे. म्हणून या ठिकाणी त्यांच्या हातून अशी समाजाची सेवा घडो भुसे सरांच्या हातून. आणि आमच्यासारखे मी जेव्हा त्रिगुणाच्या जनजागृतीचा कार्यक्रम वीस वर्षा अगोदर चालू केला तर सर्वप्रथम मला भुसे सरांनीच त्या स्टिकरसाठी मदत केली. मागच्या वर्षी एक ऑगस्टला मी अण्णाभाऊ साठेंच्या जयंती दिनी प्रबोधन प्रवासाचा जो कार्यक्रमाची सुरुवात केली त्या कार्यक्रमाला सुद्धा मला मोठ्या सरळ हाताने सरांनी मला मदत केली आणि मी वाटेगावपर्यंत तो संदेश घेऊन गेलो. आणि आज एक ऑगस्ट दोन हजार तेवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत प्रबोधन प्रबोधनाचा प्रवास हा कार्यक्रम एकतीस तारखेला माझा समारोपी आहे. या कार्यक्रमाला सर्व मदत मला हुसे सरांनी केलेली आहे. परत एकदा मी हुसे सरांच्या या ठिकाणी धन्यवाद मान मानतो आणि संतोष भाऊ गवळी यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला या ठिकाणी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की संतोष भाऊ गवळी आयोजक यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन आपण या ठिकाणी जाहीर सत्कार करावा अशी मी विनंती करतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. संतोष भाऊ गवळी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.